मी शाळा सुट्टीपर्यंत बसलेलो.
शाळा सुटेपर्यंत बसला होतास?
होय.
अरे वा.
आणि खेळायला पण सोडले.
हा.
होय.
अरे बापरे.
आणि खेळून झाल्यानंतर पण मी अभ्यास केला. आणि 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 गोष्ट पण सांगितली.
हा हा हा. गोष्ट सांगितला?
होय.
कोणती गोष्ट?
महादेवांची.
महादेवांची गोष्ट सांगितला?
होय.
अरे बापरे.
आणि महादेवाने कनी म्हणजे महादेवाने कनी असं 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 केलं वगैरे लक्ष झालं.
हा. हा.
मॅजिक त्रिशूळ खाली केलं, छातीत घुसला त्यांनी, मग रावण मेला.
हा. हम्म. हम्म. खरंच काय?
होय.
अरे बापरे. आणखी काय खाल्लास तू स्कूलमध्ये?
आणखी स्कूलमध्ये शुजी खाल्लं.
सुजी.
होय.
आणि टिफिन?
गोड होती शुजी.
सुजी गोडच असते बाळ. आणि मी टिफिनमध्ये दिलेली चपाती संपवला?
होय. दोन पोट भरेपर्यंत संपवले दोन्ही पण.
दोन्ही पण रोल खाल्ला?
हा.
Very good. काय झालं? मी नाही इथं हात लावला. कुठं?
अहो इथं अशी असं असं तुम्ही असं सर्कल असा हात का नाही, मग ते इथून असं कट होणार नाही, बाहेर बाहेर आत तू असं रक्त येणार.
हम्म. हा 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 बरं बरं.
मामा ते खूप दुखणार, अजिबात कमी येणार नाही, खूप दिवस लागणार.
बरं. कमी होण्यासाठी?
होय.
हा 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 बरं, नाही ठेवणार मी.
आता हा इथं बनवलाय मी हा दुसरा गोळा.
तू रात्री बनवलेली फिश काय केला?
ते मोजून आता मी परत बनवले आपला पण गोळा.
दुसरे बनवणार?
होय. फिश.
तुझ्यासाठी अजून क्ले घ्यायचा का? Different different.
हा घ्यायचा की.
हा.
हा.
कोणते कोणते कलर हवे तुला?
त्याला ग्रीन आणि ब्लू, स्काय ब्लू
हम्म. हम्म. हम्म.
आणि असला आणि असला आणि असला.
White, orange, grey, maroon,
होय. आणि
हम्म.
आणि येलो आणि असला.
येलो, हां, पिंक. असला म्हणायचं नाही, पिंक.
हा.
हा.
आणि आणि हा आणि हा आणि हा आणि हा.
हा. हा बरं. बरं, म्हणजे सगळेच कलर हवेत तर.
होय.
<laughs>
आओ आओ का आओ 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 मित्रांनो, पण कनी आम्ही एक झाल्यानंतर मग दुसरा, दुसरा झाल्यानंतर मग दुसरा, असं घ्यायचं.
काकी. पण हे पण सगळे डिफरंट डिफरंट कलरच होते आणि तू काय केला? तू सगळे एकत्र करून त्याचा एकच बॉल तयार केला, हो की नाही?
होय.
अं?
<laughs>
चोला. <laughs> राग आला.
बाय मित्रांनो, आता मी उद्या आता मी उद्या व्हिडिओ बनवतो.
उद्या नाही, नंतर संध्याकाळी.
आता मी नंतर उद्या सकाळी बनवतो.
सकाळी.
हे पहा मित्रांनो, इथं मी छोटे छोटे गोळे ते रेड फिश बनवण्यासाठी. हे बघा कसं बनवतो मी. आता हातात घेतला एक गोळा, हे बघा, आणि असं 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 करायचं म्हणजे असं गोळा तयार होतो. हे बघा, केलं असा बघा. आता तर मी दुसरा गोळा करत आहे. पाहू शकता आहे मी तिथं इथं मस्त ड्रॉइंग करत आहे. बघा, तुम्ही पाहू शकता इथं.
कोणतं कोणतं ड्रॉइंग केला?
थांबा, तुम्हाला एक कलर करून दाखवतो.
Apple and banana.
इथं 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 थ्री लाईट बनवून इथं ओनली वन ॲपल आहे.
बनाना थ्री नाही आहेत रे, ती एकच बनाना आहे तो. <laughs> अरे त्याला लाईन्स असतात ना वरती, <laughs> ते लाईन्स आहेत त्या.
अरे होय,
<laughs> थ्री बनाना. इकडे बघ जरा. आता गुड नाईट म्हण.
कुठे सही केलाय म्हणून
ओ हेलो, क्या कर रही हो?
हाँ, इस बॉक्स मध्ये एक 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 बच्चा जूस पी रहा था, तब उसको एक सुई उसको एक सुई दिसी दिखी और उस और उसको ले ले गए उसको, क्योंकि तो वो लड़का जूस पी रहा था.
हम्म हम्म दिखी.
तब तक हमने उसकी उस, उसकी उसकी जूस वाली सुई निकाली. वो, वो देखो.
हम्म ओके, फिर?
फिर क्या हुआ?
हम्म काय करतोस?
ऑरेंज देखो तो हाथ
घे ना. अरे हँडवॉश तर घे. कोणता कलर आहे तोच बघ. येलो. तुझे हात बघ किती घाण आहेत. हे बघ, हे बघ वरती हँडवॉश वरती किती घाण पडली बघ.
तुम्ही फेस बघू शकता, इथं किती घाण फेस दिसतोय.
मग तुझे हात घाण आहेत. बघू दे, बघू हातामध्ये. हम्म, छान, पण थोडा खराब झाला ना.
होय, आता तुम्हाला दुसरं बनवून दाखवतो.
असू दे.
हा,
हम्म, हम्म, दुसरा बनव आणि दाखव.
स्पायडरमॅन का फिश.
केस केस चिकटला रे बाबा, सोड बघू. हम्म. तर विनूने बनवलेला आहे हा फिश. बरं, याचं नाव काय रे?
याचं नाव कनी
हम्म.
याचं याचं कनी नाव याच याचं नाव हल्क आहे, हल्क.
हम्म. हल्क.
खुया असतात ती अशी फिश.
हो हो, बरं बरं, फिश पण असतात नावाचे, बरोबर.